नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गुढीपाडवा स्पेशल आम्रखंड एकदम सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. ते रात्रभर कपड्यात बांधून ठेवलं होतं. तुम्ही दोन ते तीन तास पण बांधून फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. याला आपल्याला फेटायला पाच मिनिटं लागतात. एकदम छान प्रकारे एकजीव आपल्याला हे करून घ्यायचं आहे. बघा, याच्यामध्ये लम्स थोडेही राहता राहता कामा नये, गाठी पण राहता कामा नये, त्याच्यामुळे छान आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघा, इथं आपल्याला आता हे दही पाच मिनिटं झालं आहे, फेटून झालेलं आहे, छान एकजीव झालेला आहे. बघा, इथं छान आपलं दही फेटून झालेलं आहे, एकजीव झालंय. आता याच्यामध्ये आपल्याला आंब्याचा रस टाकायचा आहे. पाणी न घालता मी आंबा बारीक करून घेतला आहे मिक्सरमध्ये, तो आपल्याला इथे ॲड करते मी. त्यानंतर साखर पण बारीक करून घेतलेली आहे. साखर बारीक करताना मी याच्यामध्ये विलायची ॲड केली आहे. विलायची छान बारीक होते, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता साखर. एकदम छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता बघा, एक मिनिटात हे सगळं पूर्ण एकजीव होतं. एकदम छान टेस्ट लागते विलायचीची पण. आता छान इथं आपलं मिक्स झालेलं आहे हे मिश्रण. बघा, एकदम छान असं आपला हाता हे श्रीखंड बनवून रेडी आहे. याच्यामध्ये आपण आता थोडेसे ड्रायफ्रुट्स ॲड करूया. इथे मी बदाम आणि पिस्ता ॲड केलेला आहे. बघा, आपल्याला बदाम आणि पिस्ता पण आता एकत्र करून घ्यायचा आहे. बघा, इथे छान आपला असा हा आम्रखंड बनवून रेडी आहे कमीत कमी वेळामध्ये. चला तर आपण त्याला सर्व करूया. बघा, एकदम मस्त टेस्टी आणि घरच्या घरी एकदम मार्केट स्टाईल आपला हा आम्रखंड बनवून रेडी होतो. आणि ही गुढीपाडवा स्पेशल डिश आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बघा, इथे छान पैकी आपला हा आम्रखंड बनवून रेडी आहे एकदम मार्केट स्टाईलमध्ये. तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर पण किती छान आलेलं आहे. एकदम मस्त असा हा टेस्टी टेस्टी आम्रखंड बनवून रेडी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.